मांत्रिक अब्बास बागवान यांच्या घरातून काळ्या जादूचे साहित्य जप्त. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ येथील नऊ जणांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेला मांत्रिक अब्बास बागवान याच्या घराची सांगली पोलिसांनी शुक्रवारी दिवसभर झडती घेतली. बागवान याचे घर सोलापुरातील मुस्लिम पाचापेठ येथील अपार्टमेंटमध्ये आहे. सांगली पोलिसांच्या पथकाने संपूर्ण घराची कसून झडती घेतली. यामध्ये त्यांना काळी विद्या किंवा काळ्या जादूचे साहित्य आढळले. सांगली पोलिसांनी सर्व साहित्य हस्तगत केले असून तपासासाठी सांगली येथे घेऊन गेले. गुप्तधनाचे आमिष दाखवून अब्बास बागवान आणि धीरज चंद्रकांत सुरवसे यांनी म्हैसाळ येथील वनमारे कुटुंबातील नऊ जणांची हत्या केली, असा गुन्हा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद आहे. दोघा संशयित आरोपींना सात जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
त्या हत्याकांड प्रकरणी आज सोलापुरात तुम्ही तपासासाठी आला, काय निष्पन्न झाले प्राथमिक माहिती काय?
आज आज इथं काय पंचनाम्यामध्ये काय झडतीमध्ये काय सापडलं तुम्हाला?
म्हैसाळमध्ये जे मर्डर झालेले होते त्या अनुषंगाने आम्ही सदर मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला या ठिकाणी त्याचे घरझडती पंचनामा आणि इतर अनुषंगिक तपास करण्यासाठी आलेलो होतो. सविस्तर जे काही प्रेस नोट आणि अ, असेल ती उद्या माननीय आय जी साहेब घेणार आहेत.
तर आणखीन एका मुलाला ताब्यात घेतलं असं.